वाह दीदी, वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी, वाह दीदी.
मतलब what is this?
दीदी.
आता बघा, ऐका, या मुलींना परत मी प्रश्न विचारला, म्हटलं रील्स बघत होता, कुठली रील्स बघत होता?
टीचर, ही गुलाबी साडी ही रील्स बघितली ती. नाही नाही टीचर, हीच बघितली आणि मला माझ्या नाव ढकलती. नाही टीचर, ह्या दोघीही खोटं बोलतात आहे की नाही. ह्या दोघी गुलाबी साडी की नाही डान्स शिकल्यात आहे.
आता ऐकलं, ही खेड्यातली मुलं अगदी क्वचित मिळतं. यांच्या घरी काय इंटरनेट इंटरनेट अगदी मोठं कुठं राहतात, ही मुलं डोंगरात राहतात, तरी देखील या मुलांना गुलाबी साडी माहीत झालं. आणि गुलाब आता आम्ही त्यांना फार नव्हता अभ्यास दिला, परंतु पाढेपाठ करा म्हणून सांगितलं. तर या गुलाबी साडीनं रील्सनं मुलांना म्हणजे अगदी वेडच करून टाकले. तर या मुलींना मी असं म्हणणार नाही की तुम्ही गुलाबी साडीवरचा डान्स का शिकला, काय शिकायची गरज, शिकायला पाहिजे. परंतु ही मुलंसुद्धा जेव्हा इथून बाहेर जातात तेव्हा इतके ते रील्स बघतात, इतके म्हणजे त्याला काय हद्द नाही, सीमा नाही, मर्यादा नाही, सतत बघत असतात. त्यांच्या गावात इंटरनेटची सुविधा फार कमी आहे. त्यामुळे ही मुलं काय करतात, मामाच्या गावाला, काकीच्या गावाला, काकूच्या गावाला गेलं की मग बघा, आता आम्ही वर्षभर या मुलांना अगदी म्हणजे इतकं छान शिकवतो. वर्षभर मुलांसाठी जयंती, पुण्यतिथी अशा गोष्टी इथं आम्ही कार्यक्रम घेतो. तरी देखील ही मुलं हे विसरून जातात की आपण काही शाळेत शिकलोय. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जीव तोडून शिकवलं, काही शिकवलं. सुट्टीत मुलांवरती मोबाईल फार इफेक्ट करतो. मी असं म्हणतच नाही की मुलांनी मोबाईल वापरू नये, परंतु या रील्समुळे अक्षरशः मुलं वेडी झाली. शिव्या देणारे शॉर्ट्स, अंगविक्षेप करणारे रील्स या मुलांना प्रचंड आवडतात. त्यांची कपडे, त्यांचं मेकअप करण्याची पद्धत, हू म्हणून ओठांवर थापलेले लिपस्टिक ही मुलं बघतात. आणि मुली समजा आता गणपतीत सुट्टी आहे, गौरीचे कार्यक्रम असतात, त्यावेळी ह्या मुली अशा नटतात ना, त्यांच्या पालकांचे मी स्टेटस बघते. तर हे सगळे इफेक्ट मुलांवरती प्रचंड प्रमाणात रील्स करत असतात, छोटे छोटे शॉर्ट्स करत असतात. मला सांगा, हा आपला महाराष्ट्र इतका आदर्श आहे, हं? आणि ह्या महाराष्ट्रातील लोक बिहारला नावं ठेवतात, झालाय असं म्हणतात, म्हणजे जाऊन नाही तीन पटीनं तो बिहारच्या पुढं निघून गेलाय असं मला खरोखर म्हणावंसं वाटतंय. आता राहिली दुसरी गोष्ट, ती म्हणजे ही मुलं याच्यातील आदर्श घेतात.
मागच्या एका ट्रेनिंगमध्ये शिक्षकांचं ट्रेनिंग होतं, तिथं मुलांविषयीच खूप छान ट्रेनिंग होतं संस्काराविषयी. तर जे ट्रेनर होते, मास्टर ट्रेनर, त्यांना आम्ही प्रश्न विचारला की मीडियाचा मुलांचा म्हणजे कसा संपर्क येतो, कसं काय काय होतं ते, ह्याच्यावरती चर्चा आपण करूया म्हणून. तर ते म्हणले ठीक आहे बाबा करूया. तर त्या प्रत्येक शिक्षकांनी सांगितलं की माझ्या वर्गातली मुलं जिथं जास्त घाणेरडी शिव्या दिल्या जातात अशा प्रकारचे शॉर्ट्स बघतात, अशा प्रकारचे रील्स बघतात. मग सांगा आता आपण जर 5 पावलं पुढं निघून गेलोय बिहारच्या, तर बिहारला कशाला नावं ठेवायचं? हां, या गुगलवरती भरपूर गोष्टी आहेत. इथं महाराष्ट्रात होऊन गेल्या थोर स्त्रियांची माहिती आहे, जसं की आनंदीबाई जोशी या महाराष्ट्रातील पहिल्या डॉक्टर होत्या. त्यानंतर ज्या फातिमा आपल्या सावित्रीबाई फुलेंना मुलींच्या शिक्षणासाठी मदत करत होत्या, पहिल्या शिक्षका म्हणून सावित्रीबाई फुले. अशा अनेक स्त्रियांची नावं घेता येतील. अहिल्याबाई होळकरांची घेता येईल, जिजाऊ माता तर आपल्या आहेतच आहेत. असं इतिहासात ज्या स्त्रियांनी बलिदान दिलं या देशासाठी अशा देखील स्त्रिया आहेत. तर हा मीडिया काय करतोय, या मुलांना बाद करायचं काम करतो. आणि या नाचरापणा करणाऱ्या ज्या मुली आहेत ना रील्समध्ये, त्यांना तरी त्यांचे पालक मला वाटते विचारतच नाही. त्यांचे कपडे बघा आणि जवळजवळ 1 सेंटीमीटरचा त्यांच्या चेहऱ्यावरचा मेकअप बघा. आता या मुलींनी लगेच सांगितलं, यांच्याकडून वर्षभर पाठ करून घ्या, कविता पाठ होत नाही. आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्हाला इंदिरा संतांची कविता होती, लाडकी बाहुली होती माझी एक, परत फुलं पाखरू छान किती दिसते, परत चिमणीचा घरटा कोणी नेला माझा घरटा, अशी चिमणीची एक ती कविता होती, का चिवताई चिवताई तुझा घरटा कोण नेई. त्याच्यात एक भावनिक एकात्मता होती, मनाशी जोडण्याची. परंतु आज ती विद्यार्थ्यांच्यात राहिली नाही. आणि हा मीडिया जे कोण घाण करते या मुलांसाठी, जे कोणी विचार न करता रील्स बनवते त्यांना खरोखर अक्कल नाही, अक्कल नाही असं मी म्हणणार आहे. शिक्षिका या नात्यानं समाजाशी माझं देणं घेणं आहे, म्हणून मी हे सगळं धाडसानं बोलते.